नंतर आपण पुढची बातमी पाहूयात. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवानिमित्त Nashik सजलेलं आहे. शहरभर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर गोदावरी तीरावर सुद्धा आकर्षक अशी रोषणाई सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतीये. तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik दौऱ्यावरती येणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतलाय प्रांजल कुलकर्णी यांनी.
27वा राष्ट्रीय युवा महोत्सव यंदा Nashik ला होतोय. त्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण बघत आहोत Nashik शहराचं रूपच हे जणू पालटून गेलेलं आहे. माझ्यासमोर आपण जर बघितलं तर हा रामकुंड परिसर आहे आणि सुंदर अशी विद्युत रोषणाई इथे करण्यात आलेली आहे. या रोषणाईमुळे खरं तर हा संपूर्ण परिसरच उजळून गेलेला आहे. तिरंग्याच्या थीमवर आधारित ही संपूर्ण रोषणाई करण्यात आलेली आहे. फक्त रामकुंडच नाही तर रामकुंड, लक्ष्मणकुंड, गांधी ज्योत, होळकर पूल अशा संपूर्ण सर्वच ठिकाणी ही रोषणाई करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 12 जानेवारीला Nashik ला येणार आहेत. ते रोड शो करणार आहेत, काळाराम मंदिरात जाणार आहेत. यासोबतच रामकुंडावर देखील ते येतील अशी शक्यता ही सध्या आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण तयारी केली जाते. शहरात आपण जर बघितलं तर ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जाते, रस्त्यांची डागडुजी केली जाते, पेंटिंग ही केली जाते, रंगरंगोटी केली जाते. यासह इतर सर्व कामं जी आहेत ती युद्ध पातळीवरती झालेली आहेत. आणि आपण जर बघितलं तर एकंदरीतच आता या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी पंतप्रधान मोदींच्या स्वागतासाठी Nashik नगरी ही आता सज्ज झाल्याचं बघायला मिळतंय. कॅमेरामन किरण काटरेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.